तरी लावा. तुमच्या काम नाही आहे. अरे I want young man and active man and educated man. You are go. हे काही सोपं आहे काय ऐकाय बसायचं? कोणाचंही काम आहे का? टॅलेंट माणसं पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. हा विचार ज्याला समजतो त्याने हे ऐकलं पाहिजे. माझा भीम बाबा काय एवढा सोपा आहे का? उभ्या जन्मात ज्याने कोणाचा द्वेष केला नाही, ज्याने त्रास दिला त्यांच्याविषयी अवाक्षर वक्र शब्द काढला नाही, असा माझा भीम बाबा आहे. माझ्या बहिणींनो, ओठामध्ये पोटामध्येच भीम हवा आहे. सोन्याचे दागिने, सो-, सोन्याचे दागिने, रेशमाच्या साड्या, निळ्या निळ्या माड्या, निळ्या निळ्या गाड्या आणि निळ्या निळ्या भीमवाड्या कोणामुळे आल्या? मरायला लागलो ना भाऊ. द्या लवकर त्याला इलेक्ट्रिक द्या बरं सगळं पटकन त्याला. भीमा तुझा महापरिनिर्वाण दिन ऐकोनी. त्या दिवशी मी नेपाळला होतो, लुंबिनीला गेलो होतो. हे भाऊ परत उठला तर मी उठून जाईन बरं का आता. हो, परत उठला ना मी जाईन निघून. मी काय पैसे ठरव्या बुवा नाही. हो, मी विसाव्या वर्षून हे विसाव्या वर्षापासून हे काम करतोय. मला आनंद वाटला, माझ्या बहिणी अगदी शिस्तबद्ध येऊन बसल्या. खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं आहे, सोडं आहे. हे बाबा लयच कठीण तुमच्या नशिबात कसं पडलं. हो? हे एका टायमाला जेवाय जेवाय बसा म्हणलं बसत नसेल. अहो जेवण घ्या, अहो जेवण घ्या, जरा उतरू दे मग जेवतो. हे नव्याण्णव टक्के येडपट आणि एक टक्के शहाण आहे आमची जात, आमची म्हणजे आपली, त्यात मी पण आलो. पण माझ्या बहिणी एक टक्का सोडल्या तर नव्याण्णव टक्के शहाणे आहे. ही तिकडं तोंड करून बसली, टाळ नाही वाजवी, टाळी नाही वाजवी. अगं तूच तुला कशी खसकावली तिने बघ मागून. नीट बस हे पोरे, नीट बस की तुझे अजून ध्यानावच नाही तू काय चाललंय हे. आ अजून शाळेतच नाही बसली. लोकांचे पाठी बसतात, तू, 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 गणित लिहून झालं, तुझ्या हातात पाठीच नाही अजून, लक्षच नाही, कॉन्सन्ट्रेशनच नाही अजून. माझा असा स्वभाव आहे बरं का मंडळी, ज्याचं लक्ष नाही त्याच्यावर माझं लक्ष जातं. हो ना.